नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे आम्ही नवीन अपडेट. सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई, बीड, नागपूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट बाजारभाव. टोमॅटो मार्केटमध्ये काय बदल झाला आहे? संगमनेर या महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील संगमनेर तालुक्यामध्ये आज सर्वाधिक टॉप टोमॅटो मार्केट मिळाला आहे. तर तो किती मिळाला आहे? अडीच अडीच हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे पंचवीसशे ते साडेचार हजार रुपये, पंचवीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे या ठिकाणी टोमॅटोला बाजारभाव मिळाला आहे. जाळीप्रमाणे जर हिशोब केला आपण तर नऊ हजार एक हजार ते बा अकराशे रुपयापर्यंत जाळी या ठिकाणी गेलेली आहे. आणि साधारणतः आवक जी होती आज अहिल्यानगरमध्ये ही चांगली पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो शेतकऱ्यांना चांगला उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे, कारण आता बाजारभाव ही तेजीमध्ये यायला सुरुवात झाली आहे. काय आहे सविस्तर चर्चा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटविषयी सविस्तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे चंद्रपूर, आठशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाले, पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी आहे. पाच रुपये ते एकवीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव चंद्रपूर टोमॅटो मार्केटमध्ये आहे. त्यानंतर अहिल्यानगर मार्केट तीनशे पंचेचाळीस क्विंटल अवकाले, आठशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अहिल्यानगर शहरामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघितलं आपण कोल्हापूर मार्केट तीनशे पासष्ट क्विंटल अवकाले, पंधराशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर जो दिसत आहे आपल्याला पंधरा ते पस्तीस रुपये. यानंतर बघूया पनवेल मार्केट सातशे ऐंशी क्विंटल अवकाली आहे, छत्तीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पनवेल मार्केटमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव पाहायला मिळतो. संगमनेर मार्केटमध्ये जर विचार केला तर एक हजार पन्नास क्विंटल अवकाली आहे, तीन हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला संगमनेर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. नागपूरमध्ये सुद्धा पाचशे क्विंटल अवकाली, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, अकलूज दोन हजार रुपये, अमरावती बत्तीसशे, पुणे मोशी तीन हजार, नागपूर चार हजार, मंगळवेढा एकतीसशे, कामठी बत्तीसशे पंचवीस, बारामती पंचवीसशे, पनवेल चार हजार, सोलापूर तीन हजार, नागपूर चार हजार पाचशे, कराड बाराशे रुपये, भुसावळ दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर कोल्हापूर साडेतीन हजार, अहिल्यानगर अठ्ठावीसशे, छत्रपती संभाजीनगर तीन हजार, चंद्रपूर दोन हजार, राहुरी बाराशे, संगमनेर चार हजार पाचशे, श्रीरामपूर दोन हजार, घोटी सोळाशे रुपये, राहता पस्तीसशे रुपये, पंढरपूर पंचवीसशे रुपये, कळमेश्वर तीन हजार पाचशे, रामटेक तेहतीसशे रुपये, अकलूज दोन हजार रुपये प्रति क्विंटल. या पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला आजचा टोमॅटो बाजारभाव होता. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला धन्यवाद.